क्रिकेटपटू yuzvendra chahal आणि डान्स कोरिओग्राफर dhanashree verma आता कायदेशीररित्या वेगळे झाले आहेत. सुरुवातीपासूनच त्यांच्या चाहत्यांना या जोडप्याच्या वेगळ्या होण्यामागचे कारण जाणून घेण्याची उत्सुकता होती. चाहत्यांकडून अनेक अफवा पसरवल्या जात होत्या. धनश्रीचे चाहते त्यांच्या वेगळ्या होण्यामागे युजीला दोष देत असत, तर युजवेंद्रचे चाहते धनश्रीला दोष देत असत. आता अखेर खरे कारण समोर आले आहे. एका वरिष्ठ पत्रकाराने या जोडप्याच्या वेगळ्या होण्यामागील खरे कारण उघडकीस केले. या जोडप्याच्या वेगळ्या होण्यामागचे कारण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. कोविड लॉकडाऊनच्या काळात अनेक जोडप्यांचा ब्रेकअप झाला, तर काही जोडप्यांना आपला जीवनसाथी सापडला. yuzvendra chahal आणि dhanashree verma यांची प्रेम कहाणी कोविड नाईन्टीन लॉकडाऊनपासूनच सुरू झाली. dhanashree verma एक इन्फ्लुएन्सर होती, जी सोशल मीडियावर डान्स व्हिडिओ पोस्ट करत होती. दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊनच्या दरम्यान क्रिकेटपटूला डान्स शिकण्याची आवड लागली. त्याने सोशल मीडियावर धनश्री वर्माचे डान्स व्हिडिओ पाहिले आणि तिला त्याचा डान्स प्रशिक्षक होण्यासाठी संपर्क केला. मग युजीने धनश्रीकडून ऑनलाईन डान्स क्लासेस घेतले. जवळजवळ दोन महिन्यांनंतर शिक्षक विद्यार्थ्याच्या नात्याचं प्रेमात रूपांतर झालं आणि ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. काही महिने एकमेकांना डेट केल्यानंतर या जोडप्याने आठ ऑगस्ट दोन हजार वीस रोजी आपली एंगेजमेंट जाहीर केली. दोन हजार वीसच्या बावीस डिसेंबरला yuzvendra chahal आणि dhanashree verma यांनी गुरुग्राममध्ये पारंपरिक पद्धतीने लग्न केलं. या भव्य सोहळ्यात त्यांचे जवळच्या मित्रपरिवार आणि कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. त्यांच्या लग्नाच्या सुरुवातीला युजी आणि धनश्री सोशल मीडियावर सर्वात जास्त फॉलो केलेल्या जोडप्यांपैकी एक झाले. त्यांच्या डान्स व्हिडिओज किंवा युजवेंद्रच्या क्रिकेट मॅचमध्ये धनश्रीच्या उपस्थितीमुळे फॅन्स या जोडप्यावर मंत्रमुग्ध झाले होते. लग्नाच्या जून दोन हजार बावीस रोजी हे जोडपे एकमेकांपासून वेगळे राहू लागले. दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या नात्यात कमकुवतपणाची चिन्ह दिसू लागली. जोडप्याच्या सोशल मीडियावरील संवाद कमी होऊ लागले. गहिऱ्या इंस्टाग्राम पोस्टमुळे तणाव आणि समस्यांच्या अफवांचा अंदाज व्यक्त होऊ लागला. धनश्रीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून चहल हे नाव काढले, तर yuzvendra चहलने वर्षाच्या शेवटी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरील धनश्री सोबतचे फोटो काढून टाकले. याच दरम्यान दोघांनीही एकमेकांना इंस्टाग्रामवर अनफॉलोही करून टाकले. या जोडप्याचे लग्न दहा महिन्यापेक्षा जास्त काळ टिकलेही नाही, म्हणून त्यांच्या वेगळे होण्यामागील कारण काय असावे असा प्रश्न सर्वांना पडला होता. तर ज्येष्ठ पत्रकार विकी लालवानी यांनी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका अहवालात खुलासा केला की क्रिकेटपटू yuzvendra chahal आणि डान्स कोरिओग्राफर dhanashree verma यांचे घटस्फोट होण्यामागचे एक प्रमुख कारण स्थलांतरावर असलेला मतभेद होता. धनश्रीला मुंबईमध्ये राहणे पसंत होते, तर चहल आपल्या कुटुंबासोबत हरियाणामध्ये राहण्यावर ठाम ठरला. चहलने चार पॉईंट पंच्याहत्तर कोटींचा भत्ता धनश्रीला दिला आहे. चहलच्या कुटुंब न्यायालयात घटस्फोटाच्या वेळी दिसलेल्या टी शर्टने लोकांच्या चर्चेला उधाण दिले. त्या टी शर्टवर "Be your own sugar daddy" असे लिहिले होते, जे नेटकऱ्यांनी धनश्रीकडे अप्रत्यक्षपणे टोला म्हणून मानले. त्यापूर्वी धनश्रीने अत्याचारी विवाहांवर आधारित एक गाणे रिलीज केले होते. दरम्यान चहल आणि धनश्रीच्या संभाव्य संबंधांची अफवा जोर धरू लागली आहे, ज्यामध्ये चहल आणि आर जे महविश तसेच धनश्री आणि प्रतीक उतेकर यांचा समावेश आहे. दोघेही आता करिअरवर लक्ष केंद्रित करत आहेत आणि दोघांनीही अद्याप लालवानींच्या आरोपांना प्रतिसाद दिला नाही.